की स्वखुशीनी कोण इकडं तिकडं जात नसतं, पण ज्या लोकांच्या आशीर्वादामुळं आपण निवडून आलोय त्यांचा आदरभाव राखला पाहिजे, त्यांचं प्रति जे भावना आहे ती राखली पाहिजे. मग एका बाजूला लोकांचा विचार करत मग अनेक संस्थेच्या त्याच्यामुळं सभासदांचं कल्याण झालं, लोकांना संपूर्ण रोजगार मिळाला, अनेक ठिकाणी विकास कामं मार्गी लावले. हे कशामुळं लागले तर महायुतीचं शासनच्या माध्यमातून आज मोदीजींच्या नेतृत्वाखाली केंद्रात तर सक्षम सरकार आहेच, पण त्याचबरोबर हे परिवर्तन का घडलं याचा विचार या ठिकाणी जे ज्येष्ठ जे वडीलधारी मंडळी तुम्ही सांगू शकाल. 60 वर्षाचं 60 वर्ष लोटले, किती 60 वर्ष, अहो 60 वर्ष काँग्रेस पक्षांनी, आणि त्यावेळेस सुद्धा पवार साहेब तुम्ही सुद्धा त्या पक्षात होता. ठीक आहे, आज तुतारी तुम्ही चिन्ह तुम्ही घेतलंय, पण 60 वर्ष काँग्रेस आणि तुम्ही लोकांनी फक्त घोषणेची तुतारी वाजवली, ह्याच्या पलीकडं काहीही केलं नाही. मग मला सांगा, तुम्हाला अधिकार दिला कोणी की लोकांचं फक्त मतदान मतपेटीद्वारे घ्यायचं आणि मग लोकांना तसंच दुर्लक्षित ठेवायचं, लोकांची वाढ होऊन द्यायची नाही का, त्यांची प्रगती होऊन द्यायची नाही, कारण की ते आपल्या ऐकण्यात राहतील. पण मात्र ज्यावेळेस परिवर्तन घडतं त्याच्या मागं एक भावना असते, लोकांची भावना असते. परिवर्तन घडलं आणि 60 वर्षाच्या कालावधीचा जर आपण इतिहास जर पाहिला, फक्त घोषणाबाजी झाली. घोषणा चांगल्या होत्या, जय जवान जय किसान, गरिबी हटाव देश बचाव, या घोषणा झाल्या. त्याच्यावर अंमलबजावणी काय झाली? काही नाही झाली तर काय नाही. आणि मग परिवर्तन घडल्यानंतर मोदीजींच्या कुशल नेतृत्वाखाली आज माता भगिनी या ठिकाणी उपस्थित आहे, शेतकरी वर्ग या ठिकाणी, तरुण माझे मित्र सगळे या ठिकाणी, आज प्रत्येकाचा जाती धर्माचा म्हणजे जे छत्रपती शिवाजी महाराजांचे जे लोक कल्याणकारी जे विचार होते त्याचा आधार घेऊन जर चाललं असेल कोण तर मोदीजींच्या नेतृत्वाखाली भारतीय जनता पक्ष आणि मित्रपक्ष, मग अजित दादा असतील, त्याने एकनाथ शिंदे असतील. आज ह्या लोकांनी जे संपूर्ण महाराष्ट्रात सुद्धा जे संपूर्ण आपण ठिकठिकाणी डेव्हलपमेंट्स पाहायला मिळतो, आपल्या बघायला मिळतात, मला सांगा, ह्याच्या अगोदर का केलं नाही? गेले 60 वर्षाच्या कालावधीमध्ये प्रत्येक ठिकाणी फक्त घोषणाबाजी झाली, काही झालं नाही. त्यावेळेस मीडिया एवढा काय एवढा म्हणजे त्या आता जे सोशल मीडिया किंवा जे मोबाईल फोन असतात तशी काय परिस्थिती नव्हती. जे काय असेल ते दूरदर्शन होतं, कळायचं नाही. ह्या ठिकाणी वाईमध्ये आल्यानंतर मग सातारा आम्ही हे केलं सांगायचं, लोकांना खरं वाटायचं की ते तसं झालं असेल. मग इथं आल्यानंतर तिकडे गेल्यानंतर वाईमध्ये आम्ही असं केलं हे सांगायचं. लोकांनी विश्वास ठेवला. पवारसाहेब आणि महाविकास आघाडीच्या लोकांनी जर काय केलं असेल तर गेले 60 वर्ष लोकांचा फक्त विश्वासघात केला, हे आवर्जून या ठिकाणी मला सांगावं असं वाटतं. आज मला सांगा ना, हे संपूर्ण जे समोर बसलेत आज ज्येष्ठ आहेत, एका काळी तरुण होते ना का नाही? आपल्या जे वडीलधारी मंडळी आहेत, जर त्यावेळेस जर अशी जर प्रगती झाली असती, आज त्यांच्या मनात सुद्धा काय भावना होत्या ना, ज्या तरुण ऐन तारुण्यात आपण ही झेप घ्यायला पाहिजे, झेप का घेऊ शकले नाही? त्यावेळेस संधी मिळाली नाही. संधी का मिळाली नाही? तर हे शासन असं होतं, नाकारतेपणाचं शासन त्यावेळेस होतं. नाकारतेपणात आणि सकारात्मक ह्याच्यात भरपूर फरक आहे. आज सकारात्मक दृष्टिकोन ठेवून आज महायुतीचं शासन केंद्रात चालू आहे आणि निश्चितपणे या संपूर्ण महाराष्ट्रातसुद्धा चांगल्या प्रकारे ठिकठिकाणी आता मी जातोय, त्या प्रत्येक ठिकाणी गेल्यानंतर संपूर्ण एवढ्या मोठ्या प्रमाणावरती प्रतिसाद पाहायला मिळतो. आज मकरंद आबांना ज्यावेळेस मी ते व्हिडिओ बघितला मला एवढं वाईट वाटलं. ठीक आहे, काम केलं नसतं आणि मग शिंतोडे उडवलं असते, ठीक आहे, पण आज ज्यांनी काम केलंय तुम्ही त्यांना पोचपावती देणार आहात का नाही? हो का नाही? आणि मग कुठंतरी या ठिकाणी छोटे छोटे प्रश्न असतात. मी पण मनुष्य आहे, तुमच्यासारखाच आहे, सर्वसामान्य माणूस आहे. मकरंद आबा काय देव माणूस नाही, तुमच्यासारखाच एक माणूस आहे. कुठंतरी आमच्याकडनं थोड्याफार चुका अनावधानाने झाल्या असतील, त्याच्यामुळं जर बावधनचे जर लोक असे पिसाळून उठले असतील तर त्या लोकांना मला सांगावं असं वाटतं, शांत राहावा. आज जे काय तुम्हाला त्याच्याशी करणार आहे ते जे आता विरोधी पक्षाचे उमेदवार त्यांनी जर करायचं असतं तर त्यांनी मागच केलं असतं.
का केलं नाही प्रश्न तुम्ही विचारला पाहिजे, तो माझ्या अखत्यारीतला विषय नाही. पण ह्या भविष्यकाळात बावधनचं आजपर्यंत उगीच आपलं बावधन गट इथं, बावधन गट इथं, ह्या ठिकाणी मी आपल्याला सांगतो, बावधन गट आणि संपूर्ण वाई आणि खंडाळा, महाबळेश्वर हा संपूर्ण परिसर आहे तो फक्त प्रगतीच्या मागे आहे. म्हणजेच प्रगतीचं दुसरं नाव काय एवढं तरी समजतंय ना? हां, मग आपल्याला प्रगतीच्या मार्गाने जायचंय का अधोगतीच्या मार्गाने जायचंय? तुम्ही निर्णय घ्यायचा, प्रगतीच्या का अधोगतीच्या? मग कोणाला निवडून द्यायचं? हा विषयच नाही. काय उगीच आपलं. मला नवल वाटतं की आज या ठिकाणी माता भगिनी बसले, स्वतः तर काय करायचं नाही. अमोल कोल्हे त्याच्याबद्दल काय बोलू आता मला सांगा. तो पुसेसावळीच्या सभेत तिथं जाऊन बोलला की महायुतीला पडली आहे मताची कडकी. काय? महायुतीला पडली आहे मताची कडकी, म्हणून आणली योजना बहीण माझी लाडकी. अरे अमोल कोल्हे, लाज वाटायला पाहिजे, लाज वाटायला बोलताना. एक तर स्वतः काय करायचं, तुम्ही लोकांनी काय केलं नाही. 60 वर्ष नुसतं लोकांना झुलवत ठेवलं. 60 वर्षानंतर ज्या लोक आता महायुतीच्या माध्यमातून आज या योजना माझ्या माता भगिनीसाठी जे राबवतात आहे, शेतकरी वर्गासाठी, तरुण वर्गासाठी जे राबवतात आहे, त्या लोकांचं तुम्हाला कोण तुमचे हात पकडले होते का? तेव्हा अमोल लहान असेल, पण पवारसाहेब तर तेव्हा लहान नव्हते ना. नाही नाही, मी त्यांचा आदरपूर्वक, मी त्यांचा आदर ज्येष्ठ आहे म्हणून आदर करतो. तर माझ्या वयाचे असते तर मी दुसऱ्या भाषेत बोललो असतो, पण ज्येष्ठांचा आदर करणं आपला धर्म आहे. पण ज्येष्ठांनी सुद्धा बोलताना जरा भान ठेवला पाहिजे आपण काय बोलतोय. तरुण आम्ही आहोत, तुम्ही मार्गदर्शक या नात्याने मागं आम्हाला करायला पाहिजे होतं. एखादा चांगल्या पद्धतीने वाटचाल करणारा मकरंद आबासारखा किंवा ठीक ठिकाणी जे लोक आहेत तिथं जाऊन फक्त तुमच्या ज्येष्ठतेचा तुम्ही उपयोग करून जर फक्त प्रत्येक ठिकाणी सांगत असाल. मला या ठिकाणी तुम्हाला सगळ्यांना विचारायचं, पवार साहेब आता किती वर्ष, काय किती 4 टर्म 5 टर्म तरी मुख्यमंत्री होते, कधी त्यांना जाब तरी विचारला पाहिजे ना आपण की साहेब तुम्ही एवढे वर्ष होतं केलं काय?
आणि मग आत्ताच्या काळामध्ये ज्या योजना राबवल्या जातात ह्या तुम्ही का केल्या नाही? कुठंतरी हे माझं तर ओपन चॅलेंज आहे, मी कोणाला घाबरत नाही आणि घाबरायचं कारण नाही. कारण एक लक्षात घ्या, माझी जी बांधिलकी आहे तीच मकरंद आबाची आहे आणि तीच व्यासपीठावरती सगळ्या मान्यवरांची बांधिलकी आहे. आमची बांधिलकी फक्त लोकांची सेवा म्हणजे तुमच्या सेवा करण्याची आमची बांधिलकी, आम्हाला ह्याच्या पलीकडे काही समजत नाही. आणि तुमच्या सेवा करण्याच्या ह्याच्यात जर कोण आड येत असेल तर वाटेल त्या परिस्थितीत कोणीही असू दे, कोणीही. मला नवल वाटतं आज छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव घेतं ह्या काँग्रेसनी किंवा ह्या बाकीच्यांनी आज किती महाराजांचे लोककल्याणकाराचे जे काही योजना होत्या किती अंमलात आणल्या. मग तिथं उद्धव ठाकरे असतील, त्याचबरोबर काँग्रेस पवारसाहेब असतील, किती आणल्या हो तुम्ही? जर लोक छत्रपती शिवाजी महाराजांना अभिप्रेत असणाऱ्या लोकांच्या कल्याणाच्या ज्या योजना जर कोणी राबवल्या असतील तर फक्त भारतीय जनता पक्ष आणि महायुतीच्या माध्यमातून राबवल्या गेल्या, हे वस्तुस्थिती हे नाकारता येणार नाही. फार बोलणार नाही, पण मला सांगतो, मला एवढं खरोखर म्हणजे बोलत असताना वास्तविक पवारसाहेबांनी भान ठेवलं पाहिजे आपण काय बोलतो, कारण जे कामं तुमच्या काळात तुम्ही करू शकला नाही, आज ह्या ठिकाणी आम्ही तुमचे किती केलं तुमच्या मुलासारखे आहोत आम्ही. आम्ही पोरं जर करत असो तर त्याच्यात काय गैर आहे? आम्ही गद्दार नाही, तर लोकांचे ह्या मतदारांचे आम्ही खरे ऋण फेडणारे हकदार आहोत ह्या ठिकाणी आवर्जून सांगावं असं वाटतं. पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांना, आपण सगळे आबांच्या विनंतीला मान देऊन आपण या ठिकाणी आलात, आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत. आणि असंच आबांवरती तर प्रेम आहेच, थोडं किंचित वाचलं तर जो बोलतोय आता माझं पण नाव विसरून गेलं, थोडंसं किंचित थोडंसं माझ्यावरती पण राहून द्या एवढीच विनंती करतो. आणि मरस तोपर्यंत केंद्राच्या माध्यमातून जे जे काय फंड्स लागतील, नितीन काका तर आहेच, पण त्याचबरोबर आबांच्या माध्यमातून आम्ही तिघं मिळून या संपूर्ण मतदारसंघांचं अजून जे जे जेवढे फंड्स आणता येतील त्यातनं तुमचं कसं जास्त हा मतदारसंघ कसं अजून म्हणजे उज्ज्वल करता येईल, त्यात कुठं कमी पडणार नाही.